आपण शेवटपर्यंत पाहा. मोठी बातमी, जुन्या पेन्शनसाठी वर्षाला 3500 कोटी. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितापूर्वीचे शासन निर्णय सपाटा. 27 दिवसात 1289 जीआर. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जुन्या पेन्शनसाठी वर्षाला 3500 कोटी खर्च. विधानसभा निवडणुकीपूर्वी 27 दिवसात 1289 जीआर निर्गमित. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. 31 जुलै 2024. राज्य सरकारने महिला व तरुणींसाठी माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. दुसरीकडे सुशिक्षित तरुण तरुणीसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही विद्यावेतनाची योजना सुरू केली. वृद्धांसाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना, मुलींना उच्च शिक्षण मोफत, आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना येईल. याशिवाय मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना जाहीर केली आहे. या योजनाचा प्रचार प्रसार युद्धपातळीवर गावापर्यंत व्हावा यासाठी अंदाजे 200 कोटीचा खर्च होईल अशी विश्वसनीय सूत्रांनी माहिती आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्य शासनाने शासन आपल्या दारीच्या माध्यमातून अनेक जिल्ह्यांमध्ये मेळावे घेतले. लाभार्थीची यादी तयार करून त्यांना ह्या मेळाव्याच्या ठिकाणी आणण्यासाठी ST बस गाड्यांची देखील सोय केली. त्यानंतर रोजगार मेळावे भरवण्यात आले. पण आता पावसाळी अधिवेशन पार पडल्यानंतर राज्य शासनाने शेतकरी, महिला, उच्च शिक्षण घेणाऱ्या मुली, वृद्ध तथा ज्येष्ठ नागरिक आणि सुशिक्षित बेरोजगारांसाठी स्वतंत्र योजना जाहीर केल्या आहेत. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शासन निर्णय अजून निघालेला नाही, पण उर्वरित योजनांचे निर्णय झालेले आहेत. सामान्याचा सरकार म्हणून आम्ही काय काम करत आहोत, या लोकहितांचे निर्णय काय घेतले आहेत याची माहिती विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी गावागावात पोहोचावी म्हणून त्या योजनाच्या प्रचार प्रसिद्धीवर फोकस केला जात आहे. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून त्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाणार आहे. योजना गावागावापर्यंत पोहोचवण्याचे नियोजन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत येत्या 12वी उत्तीर्ण पदव्युत्तर पदवीपर्यंतच्या मुलामुलींना 6 महिने शासनाकडून विद्यावेतन मिळणार आहे. सध्या त्या तरुणासह उद्योजकांची महास्वयंवर नोंदणी सुरू आहे. योजनेचा प्रचार प्रसार गावागावात होण्यासाठी फलक, बॅनर, व्हॅन लावावे लागतील. त्यासाठी साधारणतः 15 लाख रुपयाची जिल्हा नियोजन समितीकडे मागणी केली जाईल. हनुमंत नलावडे, सहाय्यक आयुक्त, कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता, सोलापूर. जुन्या पेन्शनसाठी वर्षाला 3500 कोटी. राज्य शासनाने जुन्या पेन्शन संदर्भात सुबोध कुमार समिती नेमली होती. या समितीत जुनी व नवीन पेन्शन योजनेअंतर्गत मध्यम वर्ग मार्ग शासनाला कळविण्याचे सूत्रांनी सांगितले. समितीची शिफारसी स्वीकारल्यास राज्य शासनाला काही वर्षे साधारणतः 3500 कोटी रुपये बाजूला ठेवावे लागणार आहेत. अद्याप शासनाने जुन्या पेन्शन संदर्भात ठोस निर्णय घेतलेला नाही, पण आगामी काळात निर्णय अपेक्षित आहे. राज्यावर सध्या जवळपास 7.5 लाख कोटीच्या कर्जाचा डोंगर असून दुसरीकडे उत्पन्नाचा मजबूत स्रोत मिळालेला नाही. 20,000 कोटीच्या महसूल तूट असतानाही शासनाने यंदा 90,000 कोटीच्या पुरवण्या मागण्या मांडल्या आहेत. त्यामुळे आता दरवर्षी 1 ते 1.25 लाख कोटी रुपये आणायचे कुठून असा प्रश्न सरकारपुढे असणार आहे. राज्याच्या तिजोरीची स्थिती दरवर्षीचे अपेक्षित महसूल 5 लाख कोटी, तिजोरीतील जमा अंदाजे महसूल 4.40 लाख कोटी, पगार पेन्शनसह अन्य बाबीवरील खर्च 36%, राज्यावरील कर्जाचा बोजा 7.82 लाख कोटी.